नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडग येथील नाभिक समाजातील पहिली महिला पोलीसमध्ये भरती झालेली धनश्री युवराज गंगधर हिचे जंगी स्वागत करण्यात आले. धनश्री गंगधर ही रायगड पोलीस भरती झाली आहे. या अगोदर बेडग येथील नाभिक समाजामध्ये कोणतीही महिला कोणत्याही नोकरीमध्ये गेली नव्हती. मात्र धनश्रीला तिच्या आई वडिलांचा, घरातल्यांचा सर्वांचाच पाठिंबा होता. याप्रसंगी अध्यक्ष दीपक गंगधर, सचिन गंगधर, बाळासाहेब कार्वेकर, अमोल गंगधर, पंकज गंगधर, अमित गंगधर, युवराज गंगधर, विनायक गंगधर, मारुती गंगधर, कृष्णा गंगधर, आर्यन गंगधर, आकाश गंगधर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना धनश्री म्हणाली, मला लहानपणापासून पोलीस होण्याची फार इच्छा होती आणि आज ते स्वप्न पूर्ण होत आहे. नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण आहोत बेडगमध्ये आणि बेडगमध्ये आहोत आपण आज धनश्री युवराज गंगधर हिच्या घरी आहोत आणि हिने एक फार वेगळी गोष्ट केलेली आहे, ती म्हणजे बेडग येथील नाभिक समाज जो आहे त्या समाजात आजपर्यंत कुणी कुठलीही मुलगी नोकरीसाठी बाहेर पडलेली नाही, नोकरीसाठी बाहेर गेलेली नाही आणि त्या मुलींनी नोकरी केलेली नाही, असेच एक वास्तव होतं. मात्र धनश्रीनं या सगळ्या गोष्टीला एक क्रॅक करत, ह्या सगळ्या गोष्टी तोडत ती आता रायगड पोलीसमध्ये भरती झालेली आहे. आणि हे एक वैशिष्ट्य असं आहे की बेडगमध्ये नाभिक समाज जो आहे तो फार सधन पण आहे, चांगला पण आहे, तो अतिशय चांगला प्रामाणिक कष्टाळू समाज आहे आणि त्या समाजातल्या मुली आजपर्यंत त्यांनी कधी नोकरी केलेली नाही. मात्र धनश्रीने एक वेगळं पाऊल उचललं आणि धनश्रीनं पोलीस भरती व्हायचं स्वप्न उराशी बाळगलं. तिनं कितव्या अटेम्प्टमध्ये हे यश संपादन केलं आणि रायगड पोलीसमध्ये भरती झाली हे आपण आता विचारणारच आहोत. बेडगमध्ये आता अनेक पदावरती म्हणजे बेडगमधील सगळ्या समाजाचा जर विचार केला तर अनेक मुली बाहेर पडतायत, मुलं जॉबसाठी लागतायत आणि अनेकांचं नाव होतंय. त्यातच आता धनश्री न नाभिक समाजातून म्हणजे ही पहिली मुलगी आहे की जिनं हे रायगड पोलीसमध्ये ती भरती झाली आहे किंवा कोणत्याही नोकरीमध्ये नोकरीवरती इथल्या मुली नाहीत, मात्र धनश्रीनं हे करून दाखवलेलं आहे. आज आपण धनश्रीच्या घरी आहोत. धनश्रीला आज आपण विचारणार आहोत की तिचा हा प्रवास नेमका कसा होता आणि तिने हे वेगळं पाऊल कसं उचललं ते. धनश्री नमस्ते.
नमस्कार.
<laughs> मला सांग की तू रायगड पोलीसमध्ये भरती झालीस, कालच तुझा मोठा सत्कार पण झाला.
हं.
मग मला सांग की हे सर्व करत असताना तुला कसं वाटलं की मी नोकरी करावीच?
माझं लहानपणीचं स्वप्न होतं.
बर
मग त्यातून मला करायचंच होतं.
बर, म्हणजे तुझं हे लहानपणीचं स्वप्न होतं की मी पोलीसच होणार आहे?
हो.
बर, म्हणजे मला सांग की आई वडिलांचा तसा सपोर्ट होता का तुला की हो वे पोलीस?
हो.
लहानपणी तर म्हणत असतील तुला की होणार आहेस तर हो.
ला सगळ्यांचा सपोर्ट होता घरातल्यांचा.
बर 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 बर. मला सांग की बेडगमधल्या इतर नाभिक समाजाच्या मुली कुठे नोकरी करताना दिसतच नाही, मात्र तू हे वेगळं पाऊल उचललंस आणि एक समाजाला दिशा देण्याचं काम केलंस, याच्याबद्दल तुला काय म्हणायचं आहे की मुलींनी पुढे यायला पाहिजे ना ह्या क्षेत्रात?
हां, मला याचा अभिमान वाटतो आहे की मी नाभिक समाजातून पहिली मुलगी
आहे.
नोकरीसाठी उभारली आहे.
बर बर बर. मला सांग की अं, तुझ्या घरची परिस्थिती कशी आहे ग?
छान आहे.
हा, म्हणजे अं, कष्ट करून सगळेजण.
कष्ट करून सगळेजण शेतात राबून, पप्पा शेतात राबून माझी फी तेन भरत होते.
बर. बर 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 बर. त्यांचा स्वतःचा व्यवसाय पण आहे.
हो.
बर, मग मला सांग की अ, बऱ्याच वेळा नाभिक समाजातल्या मुली स्वतःचे ब्युटी पार्लर टाकतात का आणि काही गोष्टी करतात, पण तू जे वेगळं पाऊल उचललंस की प- नाही नाही मला नोकरीच करायची. <laughs>
नाभिक समाजातील सगळ्या मुली ब्युटी पार्लर तेन करतातच, पण मला वेगळं काहीतरी करायचं होतं, म्हणून मी पोलीस भरती हे.
बर. चा प्रयत्न केलास.
हां.
मला सांग, हा तुझा कितवा प्रयत्न होता?
हा माझा सेकंड.
बर, तुझा पहिला प्रयत्न कुठं होता?
माझा पहिला प्रयत्न मुंबईला होता.
मुंबईला.
मुंबईला तीन मार्काने मी वेटिंगला राहिले.
बर, ते क- कोणतं वर्ष होतं मागचंच? दोन हजार तेवीस?
मागचेच वर्ष दोन हजार तेवीस.
बर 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 बर. मला सांग, दोन हजार तेवीस ला तुला अपयश आलं, बरोबर आहे? घरातले काय म्हणाले ग?
घरातले म्हणत होते, राहू दे आता, तुझं होत नाही आहे.
<laughs> बर बर बर.
मग पप्पांनी म्हटले की तसं नाही, तिला करायचंच आहे तर तिला करू दे.
करू दे. बर, म्हणजे पप्पांचा चांगला सपोर्ट होता. मला सांग, तुझी प्रॅक्टिस कशी असायची?
प्रॅक्टिस अकॅडमीमध्येच मी करायची, सर ते सगळी करून घेत होते.
तू कोणती अकॅडमी लावली होतीस?
मी फलटणला अकॅडमीला होते.
फलटणला. किती अ, वेळ म्हणजे किती महिने किंवा काय वर्ष अकॅडमी केलीस?
सहा महिने.
सहा महिने अकॅडमी केलीस तिथं. बर, मला सांग की पहिल्या प्रयत्नात तुला अपयश आलं, थोडी तू खचलीस, घरातले म्हणले की आता होणार नाही, परत पप्पांनी सपोर्ट केला, मग अ, तू परत सेकंड अटेम्प्टला उतरलीस रायगडला आणि पोलीस भरती झाली सुद्धा.
हो.
मला सांग, अ, एका मुलीसाठी हे टफ आहे का ग सगळं?
हो, खूप टफ आहे.
होय का?
खूप टफ.
बर बर. म्हणजे एका ग्रामीण भागातील मुलीसाठी तर फारच टफ आहे.
हो.
बर, मला सांग, तुझं अ, प्राथमिक शिक्षण कुठं झालं, माध्यमिक कुठं झालं आणि मग कॉलेजला कुठं होतीस तू?
माझं प्राथमिक शिक्षण लक्ष्मीवाडी जिल्हा परिषद शाळा इथे झालं, बेडगच.
म्हणजे बेडगच. बर.
आणि माध्यमिक शाळासुद्धा हायस्कूलमध्ये झालं, बेडग, रयत शिक्षण संस्था बेडग.
माध्यमिक? म्हणजे रयत. बर. हां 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 हां.
आणि माझं कॉलेज हे मिरजेला झालं, कन्या महाविद्यालय मिरज.
मिरज इथं झालं. मला सांग की हे अ, सर्व करत असताना आता तर पोलीस भरती तू झालेली आहेस, तुझ्या आणखीन काय भविष्यातील स्वप्न आहेत का की मी फक्त पोलीस भरतीवर वरतीच नाही तर मी पी एस आय सुद्धा होईन किंवा आणखीन काय असं?
नाही, माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट होताच मी एम पी एस सीची तयारी करणार आहे.
हा, म्हणजे आता तू क- कोणत्या इयरला आहेस?
Second Third इयरला आहेस, म्हणजे सेकंड कंप्लीट केलं आहे, थर्ड इयरला आहेस आता तू.
Second third year.
मग मला सांग की इथून पुढे मग तू थर्ड इयर झाल्यानंतर तू काही एम पी एस सी through काही परीक्षा वगैरे देऊन पी एस आय व्हायची स्वप्न आहे का आणखीन काही मोठी व्हायची स्वप्न आहे?
हो, पी एस I व्हायचं पी एस I व्हायचं आहे मला.
पी एस आय व्हायचं आहे. दर्शक हो, आपणाला एक धनश्रीच्या बोलण्यातून एक गोष्ट जाणवली की धनश्रीनं एका खेडेगावातून आपल्या नाभिक समाजाचा जो घरचा व्यवसाय आहे त्या व्यवसायातनं जे घराचा उदरनिर्वाह चालू असतो आणि त्यातूनच तिला असं वाटलं की बेडग येथील नाभिक समाजाच्या मुली अ, काही करताना दिसत नाहीत आणि मला काहीतरी केलं पाहिजे, म्हणून ती नोकरीसाठी बाहेर पडली. तिच्या वडिलांचा सपोर्ट तिला चांगलाच होता. मात्र हे सगळं करत असताना स्वतःमधली जी जिद्द आहे की मला काहीतरी करायचं आहे, ही धनश्रीतली जिद्द फार महत्त्वाची ठरली. कारण धनश्रीनं रायगड पोलीसमध्ये भरती होऊन ते करून दाखवलंच आणि तिची लहानपणापासूनची इच्छा आता अ, सफळ झाली अशी म्हणावे लागेल. पहिल्या प्रयत्नात अपयश आलं, घरातले म्हणले आता राहू दे, तुझ्या हातनं हे होणार नाही. मात्र तिच्या हातनं ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि ती रायगड पोलीसमध्ये भरती झाली. तिची इच्छा आहे की येणाऱ्या राज्यसेवेच्या परीक्षेतून तिला परत पी एस आय व्हायचंच आहे. आता ग्रॅज्युएशनच्या ती थर्ड इयरला आहे आणि इथून पुढं ती नेह- अ, परीक्षा देईल आणि त्याच्यामध्ये यशस्वी सुद्धा होईल. त्यामुळं धनश्रीचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे आणि.